Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत नगर परिषद निवडणूक, परिवर्तन विकास आघाडीचे दमदार शक्ती प्रदर्शन. नगराध्यक्ष पदाची उमेदवार पुष्पा दगडे यांच्यासह 21 उमेदवारांचे अर्ज दाखल. कर्जत नगर परिषदेसाठी येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीने रविवारी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदासह 21 जागांसाठी उमेदवारी अर्ज नगर परिषद कार्यालयात दाखल करण्यात आले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून पुष्पा हरिश्चंद्र दगडे यांनी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत 21 जागांसाठीच्या सर्व उमेदवारांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. उमेदवार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा मोठा जनसमूह रॅलीच्या माध्यमातून शहरातून निघाला. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना अभिवादन करून करण्यात आली. रॅली दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट तसेच अन्य मित्र पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणाबाजी, ढोल ताशांच्या तालावर उमेदवारांनी ताकद दाखवत कर्जत शहरात प्रभावी शक्ती प्रदर्शन केले. अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जत नगर परिषदेत सत्ता प्रस्थापित करण्याचा निर्धार केला. यावेळी कर्जत नगर परिषदेवर परिवर्तनाचा झेंडा फडकवणार आहोत, असे ते म्हणाले. Sangharsh Times करता कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
आज आम्ही कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जत नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाचा आणि सर्व नगरसेवकांच्या उमेदवारीचा आज अर्ज आम्ही कर्जत नगर परिषदेमध्ये दाखल केलेला आहे. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे का मोठ्या उत्साहात कर्जतकरांनी आमच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या उत्साहात आमच्याबरोबर येऊन आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे त्या कर्जत नगर परिषदेवर आमच्या परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकेल असा आम्हाला विश्वास आहे.
जागा वाटपांमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे किती उमेदवार असणार आहेत, राष्ट्रवादी किती उमेदवार असणार आहेत आणि अन्य पक्षाला काही जागा सोडल्यात का?
आम्ही परिवर्तन विकास आघाडी केलेली आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी किंवा शिवसेना असा कुठला आमच्यात मतभेद नाही आहे. आम्हाला पहिला आमचा जो काही विषय असेल तो फक्त या निवडणुकीला सामोरे जायचं आणि कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी या उमेदवारीमध्ये सर्व उमेदवारांना आपण जिंकून आणण्याचा आमचं पहिलं ध्येय आहे.
पुष्पाताई दगडे या अनुभवी उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी आपण परिवर्तन आघाडीकडून दिलेला आहे, त्यांच्याबद्दल मतदारांना काय आवाहन कराल?
पुष्पाताई दगडे या 3 वेळा या नगर परिषदेच्या नगरसेविका आहेत. त्यांना कर्जत नगरपालिकेचा दांडगा असा अनुभव आहे आणि त्या चांगल्या पद्धतीने काम करतील आणि कर्जतमध्ये, कर्जत पूर्ण कर्जत नगरपालिका एरियामध्ये त्यांचं सर्वांशी अति स्नेहाचा संबंध असल्यामुळं त्यांना काही अडचण येणार नाही. आणि आम्ही सर्व दोन्ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इतरही घटक पक्ष आमच्यासोबत आहेत. तर आम्हाला विश्वास आहे पुष्पाताई दगडे तर 100% निवडून येतीलच आणि आमचा झेंडा या नगरपालिकेवर आम्ही फडकल्याशिवाय राहणार नाही.
आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत घेऊन आज उमेदवार अर्ज या ठिकाणी आपण दाखल केला आहे. सर्वसामान्य कर्जतकरांच्या मनात एक वेगळा विश्वास या परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आहे. आज नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत दगडेताई, यांच्याबद्दल सर्वसामान्य 15 वर्ष नगरपालिकेत त्यांनी काम केलं असल्या प्रत्येक मतदार त्यांना ओळखतो आणि प्रत्येकांना एक आपुलकीची भावना त्यांच्याबद्दल आहे. त्याच्याबद्दल सगळेच नगरसेवकाचे आमचे जे उमेदवार आहेत ते सर्व आपल्या आपल्या प्रभागात काम करणारे सगळे नगरसेवक आमच्या ठिकाणी आहेत. आणि या सुधाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या परिवर्तन आघाडीचा झेंडा येणाऱ्या 3 तारखेला या नगरपालिकेला फडकताना तुम्हाला दिसेल, हा विश्वास आम्हाला सगळ्यांच्याच मनात आहे.